न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
ऊस विक्री संघटना अशोकनगर फाटा यांच्या वतीने शिरसगाव ग्रामपंचायतच्या आवाजवी कराबाबत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलं आहे की ऊस विक्री संघटना अशोकनगर फाटा येथील सार्वजनिक बांधकाम खात्याची जमीन असून त्या जमिनीचा उपभोग सन दोन हजार चौदा ते आज पोहतो ऊसाचे वाहन उभे करण्यासाठी करण्यात येतोय. या जागेत उभ्या असणाऱ्या गाड्यांचा पंधरा ऑगस्टपासून कर वसुली करण्यास शिरसगाव ग्रामपंचायतीने सुरुवात केली आहे. प्रत्येक वाहनाकडून प्रत्येकी दिवसाला शंभर रुपयाचा कर वसूल केला जातोय आणि ती वसुली खाजगी लोकांच्या सहकार्याने दमदाटी करून जबरदस्तीने केली जाते. या ठिकाणी अंदाजे तीनशे ते चारशे व्यक्तींचा उदरनिर्वाह चालतो. ही वसुली न थांबल्यास आमच्यावर उपासमारीचा प्रसंग येऊ शकतो. तरी तहसीलदार साहेबांनी ऊस वाहतूक संघटनेचा विचार करून न्याय द्यावा आणि ही जबरदस्तीची करवसुली थांबवावी अशी विनंती ऊस विक्री संघटना अशोकनगर फाटा यांच्या वतीने या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. जागा पीडब्ल्यूडी ची, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. जागा पीडब्ल्यू ची लूटमारी.
शंभर रुपये द्यावाच लागतील प्रत्येक ट्रॅक्टर मागं. असे पाच पन्नास ट्रॅक्टर आहे, त्यांनी काय पाच हजार रुपये द्यायचे त्यांना रोज. आणि नगरपालिकेची पावती दहा रुपये, याच्या पलीकडे नाही आहे, तरी आपण नाही देऊ शकत त्यांना शंभर रुपये.
पण त्यांना पावती द्यायचा काही संबंधच नाही, कारण की जागा पीडब्ल्यूडी ची, त्यामुळे आम्ही त्यांना पावती देऊ शकत नाही.
हा, पावती द्यायचा काही संबंधच नाही. हा, देऊ शकत नाही.
त्यांना पावतीचे पैसे जर नाही दिले तर आम्हाला दमदाटी
हा, आणि पावती बी त्यांनी असं आहे ना, त्यांनी ठराव सुद्धा घेतलेला नाही, त्यांनी ठराव घेतलेला नाही. पावती सुद्धा बोगस आहे, सामान्य पावती ती. तिथं ते काही हा ते त्यांचे
या ठिकाणी या ठिकाणी आम्ही शिरसगाव ग्रामपंचायतचा जाहीर निषेध करतो.
हा
जागा पीडब्ल्यूडी ची आहे आणि लूट शिरसगाव ग्रामपंचायतची आहे.
हा
आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आम्ही आजपासून बेमुदत ऊस चारा विक्री आंदोलन जाहीर केलेलं आहे.
तुमच्याकडून पावती घेणार नाही, नाही तर आम्ही उपोषणाला बसणार ग्रामपंचायत मध्ये शिरसगाव बेमुदत.
आम्ही जाहीर निषेध करतो की आम्हाला जर न्याय नाही भेटला ना, आम्ही त्यांना काही पावती देऊ शकत नाही. जर ग्रामपंचायतने याची दखल नाही घेतली तर आम्ही ग्रामपंचायत ग्रामपंचायत कार्यालयाला उपोषणाला बसू.
चाळीस गावचा इलाका आहे कारखान्यामध्ये आणि सदर लोक कारेगाव टाकळीपासून तर इतर शिवारातून लोक इथं एक ठिकाण झालेले ऊस विक्रीचं आणि सदर लोक लोक ऊस तोडून इथं ऊस विकण्यासाठी आणतात. कुणी शेतकरी, कुणी हातकरू. आज त्यांचे साधनं बंद आहे, त्यांची रोजीरोटी बंद आहे. आज पुन्हा गुंड प्रवृत्तीचे लोक येऊन जर धमकी देऊन जर हे धंदा बंद पाडत असेल तर जनावरांना चारा कुठे उपलब्ध होणार? आम्हाला नाही मिळालं.
मग त्यांना तुम्ही इथं सुरळीत इथं चालू करण्यासाठी, ऊसाचा व्यवसाय चालू करण्यासाठी सदर सदैव त्यांना मदत करावी शासना शासनाच्या वतीने.
पंचायतची शिरसगावची आणि गुंड लोक वसुलीला येतात, ग्रामपंचायत लोक येत नाही वसुलीला. आणि वरतून शंभर रुपये दररोज पावती घेतात एका ट्रॅक्टर कडून. ट्रॅक्टर जरी आपण साईडला जर लावला तरी शंभर द्या म्हणतात, त्रास देतात, लूट करतात. आम्ही शेतकऱ्यांना आमचा माल द्यायचा कुठं? शेतकरी ऑल भारतात कुठं बी माल विकू शकतो, शेतकऱ्याला टॅक्स नाही आहे.
जागा स्वच्छ करतो
हा, आणि सगळं आम्ही आमच्या पद्धतीने स्वच्छ करून घेतो जागा. ग्रामपंचायतचा काही अधिकार नाही.
स्वखर्चाने मुरुम टाकून घेतलेला आहे. स्वखर्चाने जागा केली.
हा, आणि ग्राम.
शेतकरी आमचा ऊस हे आणतात, मग यांच्याकडून हे ग्रामपंचायतीने वसुली करू नये. त्यांचे जा- हद्द पण नाही, ग्रामपंचायतीची हद्द पण नाही. आणि मग आम्ही ऊस कोणाला द्यायचा? कारखाने वेळेवर ऊस नेत नाही, मग हे ऊस नाही तर यांना अडचण का द्यावा ग्रामपंचायतीने?
यावेळी शिवसेना तालुका उपप्रमुख विजय सलालकर, दीपक कलांगडे, भारत राऊत, गणेश ताके, आबासाहेब बोरकर, राजेंद्र गवारे, किशोर पाटील, आबासाहेब गवारे, गणेश विटनोर, अब्दुल शेख, आप्पा राऊत, विनायक सुलताने, बबलू राऊत, किशोर साबरे, राहुल जेवरे, लखन राठोड, नितीन गवारे, संदीप जाधव, अनिकेत राऊत, नितीन जाधव, शिवलिंग मुळे, विशाल राऊत आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.